आई हा प्रत्येकासाठीच मनातला हळवा कोपरा असतो. जन्मदात्रीविषयी असणारी ओढ वेगळी सांगायला नकोच. मात्र जन्म देताच एखादी आई जर लेकराला अनाथाश्रमाच्या दारात सोडून गेली तर कोणाच्याही मनात आई या शब्दाविषयीच घृणा निर्माण होईल. मात्र एखादाच असा व्यक्ती असेल की तो त्याही आईची कृतज्ञता व्यक्त करत तिला अनेक वर्षांनी शोधत साता समुद्र पार थेट भारतात येईल. एक असाच अवलिया जो सध्या नेदरलँडमध्ये महापौर पदावर आहे. जन्म घेऊन केवळ 3 दिवसाचा असतानाच अनाथाश्रमात सोडलेल्या त्या आईच्या शोधात भारतात तो दरवर्षी येतो. काय आहे ही सगळी कहाणी? कोण आहे हा व्यक्ती जो नेदरलँडचा महापौर आहे, तो भारतात, तेही Nagpur आत का शोधतोय आई? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. ही कथा एखाद्या चित्रपटासारखी वाटत असली तरी खरी, भावनिक आणि प्रेरणादायी आहे. नेदरलँडचा एक महापौर दरवर्षी भारतात येतो कारण त्याला आपल्या जन्मदात्या आईचा शोध घ्यायचा आहे. नेदरलँडमधील हिमस्टेड या शहराचे महापौर आहेत Falgun Binnendijk. त्यांचा जन्म 10 फेब्रुवारी 1985 रोजी Nagpur मध्ये झाला. जन्मानंतर केवळ 3 दिवसांचे असताना त्यांच्या जैविक आईने, म्हणजे ज्यांनी त्यांना जन्म दिला होता त्या आईने त्यांना Nagpur मधील Matru Seva Sangh या संस्थेत सोडून दिले. त्यावेळी त्यांची आई अविवाहित होती आणि सामाजिक परिस्थितीमुळे तिने हा कठीण निर्णय घेतल्याचे नोंदीत नमूद आहे. मातृसेवा संघात काम करणाऱ्या एका परिचारिकेने या बाळाला फाल्गुन हे नाव दिले कारण फाल्गुन महिन्यात त्यांचा जन्म झाला होता. साधारण 1 महिन्यानंतर मुंबई मार्गे एका डच दाम्पत्याने त्यांना दत्तक घेतले आणि नेदरलँडला घेऊन गेले. तिथे त्यांचे संगोपन अतिशय प्रेमळ वातावरणात झाले. शिक्षण, संस्कार आणि मेहनतीच्या जोरावर फाल्गुन यांनी समाजकारण आणि राजकारणात प्रवेश केला आणि पुढे नेदरलँडमधील एका शहराचे ते महापौर झाले. यश, प्रतिष्ठा आणि सुरक्षित आयुष्य असूनही त्यांच्या मनात एक प्रश्न कायम होता, माझी जन्मदाती आई कोण आहे? 18 वर्षांचे झाल्यानंतर त्यांनी प्रथमच भारत भ्रमण केले. भारताशी एक अनामिक नातं असल्याची भावना त्यांच्या मनात त्यांना सतत जाणवत होती, म्हणून ते भारतात आले. मात्र 2017 पासून त्यांनी जाणीवपूर्वक आईच्या शोधासाठी Nagpur मध्ये येणं सुरू केलं आणि मातृसेवा संघातील जुन्या नोंदी, तारखा, काही अपुरी माहिती त्यांना मिळाली, पण ठोस पत्ता किंवा ओळख काही मिळू शकली नाही. त्यानंतर ते दरवर्षी किंवा वारंवार भारतात येत आहेत. स्थानिक प्रशासन, सामाजिक संस्था, जुन्या कर्मचाऱ्यांची मदत घेत आहेत. 2024-25 दरम्यान त्यांच्या शोधात एक महत्त्वाचा क्षण आला, जेव्हा त्यांनी त्या निवृत्त परिचारिकेची भेट घेतली जिने त्यांना बालपणी फाल्गुन हे नाव दिले. त्या भेटीत भावना त्यांना अनावर झाल्या, कारण ती व्यक्ती त्यांच्या आयुष्यातील पहिली साक्षीदार होती. फाल्गुन यांनी स्पष्टपणे सांगितलंय की त्यांना कोणताही त्यांच्या आईवर आरोप करायचा नाहीये, त्यासाठी त्यांना भेटायचं देखील नाहीये, त्या आईकडून त्यांची कोणती अपेक्षा देखील नाहीये. फक्त एकदाच त्यांना त्यांच्या जन्मदात्या आईला भेटून एवढंच सांगायचंय की तुझा मुलगा सुरक्षित आहे, आनंदी आहे आणि आयुष्यात यशस्वी आहे.
ते आपल्या कथेला महाभारतातील कर्ण आणि कुंती यांच्याशी तुलना करत उपमा देतात. त्यांचे शब्द खूप भारावून टाकणार आहेत. जसं कर्णाला कुंतीला भेटण्याचा हक्क होता, तसाच प्रत्येक मुलाला आपल्या जन्मदात्या आईला भेटण्याचा हक्क असतो, असं ते म्हणतात. आजही त्यांचा शोध सुरूच आहे. महापौर पदाचा मोठा मान, परदेशातील यशस्वी जीवन असूनही आईच्या ओढीने ते दरवर्षी त्यांच्या पत्नीसमवेत भारतात येतात. ही कथा माणुसकीची, नात्यांची आणि जन्मदात्या आईच्या अमर नात्याची जिवंत साक्ष आहे. त्यांचा त्यांच्या आईसाठीचा शोध लवकर फळो आणि त्यांना त्यांची आई लवकर भेटो, हीच सदिच्छा. अशाच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओजसाठी karyarambhला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. karyarambh digital या आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.